सन मराठीवरील लोकप्रिय मालिका जुळली गाठ ग अल्पावधीतच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. यातील प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांच्या मनात आपलं स्थान निर्माण केलं. त्यातीलच एक सावीचा मित्र म्हणजे पराग. मालिकेतील पराग अनेकांना आवडतो. पाहूया तो खऱ्या आयुष्यात नक्की कसा. परागचं खरं नाव आहे ओम वेसनकर. तो कोल्हापूरचा. 25 मार्चला त्याचा वाढदिवस असतो. ओम सध्या 21 वर्षाचा आहे. मालिकेत नेहमीच हसतमुख असणारा ओम खऱ्या आयुष्यात सुद्धा तसाच आहे. तो एक कंटेंट क्रिएटर आहे. विनोदी आणि रोजच्या परिस्थितीवर आधारित रील्स तो करतो. त्याचे रील्स लोकांना अतिशय आवडतात. त्याची बोलण्याची लकब आणि भाषा हे त्याचे व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी उत्तम प्रकारे मदत करते. त्याचे इंस्टाग्रामवर ओम वेसनकर नावाचे अकाउंट आहे. त्यावर त्याचे जवळपास 20 लाखापेक्षा जास्त फॉलोअर्स आहे. त्यावरूनच लक्षात येतं की लोकांना त्याचे रील्स प्रचंड आवडतात. त्याचा प्रत्येक रील्स जवळपास व्हायरल होतो. मराठी चित्रपट प्रलय यात त्याने काम केलं आहे. बऱ्याचदा वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी प्रमुख पाहुणे म्हणून तो हजेरीसुद्धा लावतो. जुळली गाठ ग या मालिकेत सावी, पराग आणि रीना यांची जी मैत्री दाखवली आहे ती खऱ्या आयुष्यात सुद्धा तशीच आहे. अनेकदा तो धैर्य, सावी आणि मालिकेतील इतर कलाकारांसोबतचा आपला बॉन्ड शेअर करत असतो. एकंदरीतच प्रेक्षकांचं, त्याच्या चाहत्यांचं तो निखळ मनोरंजन करत असतो. नुकताच त्याने 0 ते 20 लाख फॉलोअर्सचा टप्पा पार केला आहे. जुळली गाठ ग या मालिकेतील पराग तुम्हाला कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.